जामनेर तालुका शेतकरी सहकारी जिनिंग व प्रेसिंग संस्थेचा हा आवार आहे. या संस्थेची निवडणूक येत्या 23 मार्चला होत आहे. 11 मार्चपर्यंत उमेदवारी अर्ज माघारीची मुदत असून त्यानंतर लढतीचे चित्र स्पष्ट होईल. जामनेरची ही सहकारी संस्था जेव्हा जामनेर शहरात जुन्या बोदवड रोडवर होती, त्यावेळेला जिनिंग प्रेसिंग कापसाची होत होती. गावातील हजारो मजुरांना त्याचा लाभ मिळायचा. त्यानंतर जिनिंग प्रेसिंग उद्योगच संकटात आला. खाजगी जिनिंग प्रेसिंगच्या येण्यामुळे सहकार तत्वावरील जिनिंग प्रेसिंग मृतावस्थेत पडतात की काय अशी शंका त्यावेळेला व्यक्त केली गेली. गेल्या 15-20 वर्षापासून जामनेरची ही जिनिंग प्रेसिंग केवळ <clears throat> निवडणुकीपुरती उरलेली आहे की काय अशी शंका यावी असं वातावरण आज दिसून येत आहे. सहकार क्षेत्रातील जाणकारांनी या संस्थेच्या भरभराटीसाठी प्रयत्न केले पाहिजे अशी अपेक्षा या संस्थेचे सभासद शेतकरी करीत आहेत. निवडणूक झाली पाहिजे किंवा बिनविरोध झाली पाहिजे हे दोन मतप्रवाह सध्या दिसून येत आहेत. निवडणूक हो अगर न हो, मात्र संस्थेच्या भरभराटीसाठी सर्व पक्षीय कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. गेल्या 5 वर्षापूर्वी या संस्थेचा कारभार सभासद शेतकऱ्यांनी महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या हाती सोपवला आहे. आता होणाऱ्या निवडणुकीत पुन्हा महाविकास आघाडी आणि भारतीय जनता पक्ष व त्यांचे मित्रपक्ष ही निवडणूक लढवण्यासाठी तयारीला लागले आहेत. 11 मार्चला निवडणुकीचे खरे चित्र स्पष्ट होईल. त्यानंतर निवडणुकीत रंगत भरेल आणि 23 मार्चला मतदान होईल. मतदान होईल, निवडणूक होईल हे सारे ठीक आहे, परंतु या संस्थेच्या पुनरुभारणीबाबत काय याचा विचार संस्था चालकांनी केला पाहिजे. निवडणूक झाली पाहिजे याबद्दल कोणाचे दुमत नाही, मात्र संस्थेची भरभराट कशी होईल याचा विचार करून त्या दृष्टीने पुढील पावले आखली गेली पाहिजे असे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.